सहस्त्रार्जुन शिक्षण संकुलामध्ये श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
शहरातील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या गणेश उत्सवाचा समारोप आनंद उत्सवात झाला. सकाळी श्रींच्या मूर्तीची सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल व विद्या गोयल यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा करून विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संजीवसा बिद्री, सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजूसा भूमकर, संस्थेचे सदस्य श्रीरामसा पवार यांच्यासह सर्व सन्माननीय संस्थेचे सदस्य, मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी बिराजदार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीत शाळेच्या लेझिम पथकाने दिमाखदार प्रात्यक्षिक सादर करून वातावरणात ऊर्जा निर्माण केली. विद्यार्थिनींनी बहारदार टिपरी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात आणि विद्यार्थ्यांच्या पारंपरिक वेशभूषेतल्या नृत्यामुळे मिरवणुकीला विशेष रंगत आली. विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी आकर्षक फलकांद्वारे स्वच्छता राखा, पर्यावरण वाचवा, प्लास्टिकला नाही म्हणा, शांततेत गणेश उत्सव साजरा करा असे समाज प्रबोधनपर संदेश दिले. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना विसर्जनानिमित्त शिस्त, एकोपा व संस्कृतीचे महत्त्व पटवून देण्यात आले. पालकांनीही विद्यार्थ्यांच्या सहभागाचे कौतुक केले. विसर्जन मिरवणुकीच्या शेवटी श्रींचे विसर्जन कृत्रिम तलावात पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आले. या सोहळ्यामुळे शाळेत गणेश उत्सव केवळ भक्तिमयच नव्हे, तर सामाजिक जाणीवेचा, ऐक्याचा आणि आनंदाचा उत्सव ठरला.